ब्रह्माकुमारी शाखा हिरपूरच्या वतीने नाविन्यपूर्ण पद्धतीने तेरा मार्च रोजी पारंपरिक होळी साजरी करण्यात आली. यावेळेस आपल्या मनात असणारे मत्सर, ईर्षा, द्वेष, तुलना, अभिमान, मोह हे विविध अवगुण कागदावर लिहून ते कागद होळीमध्ये जाळून होळी साजरी करण्यात आली. आपल्यातील अवगुणांना जाळून तो सोडण्याचा संकल्प होळीच्या समोर सर्वांनी केला. होळीचा सण साजरा करण्यासाठी मोठ्या प्रमाणात झाडे तोडली जातात. रंगपंचमी करताना सामाजिक भान ठेवले जात नाही. त्यामुळे समाजामध्ये सकारात्मक संदेश जावा याकरिता परिसरातील कचरा गोळा करून पर्यावरणपूरक होळी साजरी करण्यात आली. ब्रह्माकुमार सोपानभाई यांनी होळीचे आध्यात्मिक महत्त्व सांगितले. जयाजी महाराज मंदिराचे अध्यक्ष आनंदराव गणोरकर, मूर्तिजापूर ग्रामीण पोलीस स्टेशनचे एपीआय खंडारे, पोलीस कर्मचारी होले, राजू खडसे, सुदाम तायडे, बबन भालेराव, सीता गुल्हाने, छाया गावंडे यांच्या हस्ते होळीचे पूजन करण्यात आले. होळी पूजनानंतर सर्वांना नैसर्गिक रंग लावून प्रसाद वाटप करून सर्वांच्या जीवनामध्ये सुखाचे रंग यावेत अशा शुभकामना देण्यात आल्या. MCN news मराठीकरिता बाळासाहेब नेरकर, हिरपूर.